गोपीनाथ मुंडे हे महाराष्ट्रातील आणि त्याचबरोबर देशातील एक मोठे नाव होते. त्यांच्या नावावर कोणताही व्यवसाय नसला तरी मुंडे कुटुंबियांचा व्यवसाय खूप मोठा पसरलेला आहे. मुंडे कुटुंबियांचे उत्पन्नाचे मार्ग कोणते आहेत हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर गोपीनाथ मुंडे यांच्या पत्नी प्रज्ञा आणि मुली पंकजा आणि प्रीतम आणि यशस्वी योगेश्वरी शुगर इंडस्ट्रीज लिमिटेड या कारखान्यात डिरेक्टर्स आहेत. त्याचबरोबर पंकजा मुंडे यांचे पती चारुदत्त पालवे हे वेगवेगळ्या कंपन्यांचे संचालक आहेत, जसे की रिद्धी सिद्धी शेअर्स प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी फायनान्स क्षेत्रात काम करते. आर्यमान स्पेसेस प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी रिअल इस्टेट क्षेत्रात काम करते. Wood design homes private limited ही कंपनीसुद्धा रिअल इस्टेट क्षेत्रात काम करते. तेरामाइन डेव्हलपर्स प्रायव्हेट लिमिटेड ही युरेनियम आणि थोरियम या खनिजांची खाण या क्षेत्रात काम करते. मिराज पब्लिसिटी प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी पुस्तक प्रकाशन, ॲडव्हर्टायझिंग क्षेत्रात काम करते. त्याचबरोबर Supra media services L L P, Supra publicity private limited, Supra media private limited, Aryaman restaurant, sauce Supra publicity, Supra out of homes private limited, Supra publicity shares private limited, Aryaman publicity यांचे मालकसुद्धा पंकजा मुंडे आणि त्यांचे पती चारुदत्त पालवे हे आहेत. गोपीनाथ मुंडे यांच्या दुसऱ्या कन्या आणि बीड मतदारसंघाच्या खासदार प्रीतम मुंडे यासुद्धा त्यांचे पती गौरव खाडे यांच्यासोबत अनेक कंपन्यात डिरेक्टर्स आहेत. गोकर्णा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी वीज निर्मिती, संकलन आणि वितरण क्षेत्रात काम करते. Ishana freight and logistics private limited he company transport क्षेत्रात काम करते. त्याचबरोबर बांधकाम क्षेत्रातील खाडे इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनीसुद्धा प्रीतम मुंडे आणि पती गौरव खाडे यांच्या नावावर आहे. आणि त्याचबरोबर मुंडे यांच्या कुटुंबाची तिसरी कन्या म्हणजे यशस्वी मुंडे यासुद्धा प्रीतम मुंडे यांच्याबरोबर अनेक कंपन्यात मालक आहेत. त्यात ग्रीनफील्ड शुगर प्रायव्हेट लिमिटेड हा साखर कारखाना आणि Aurangabad paper and renewable energy private limited या कंपन्यांचा समावेश आहे. आणि बियर आणि मद्य निर्मिती क्षेत्रात मोठं नाव असलेल्या रॅडिको खैतान लिमिटेड या कंपनीची affiliate company Radico N V distilleries Maharashtra limited ही औरंगाबाद नजीक शेंद्रा एम I D सीतील कंपनीच्या बोर्ड ऑफ डिरेक्टर्सवर पंकजा मुंडे व चारुदत्त पालवे हे आहेत. ही कंपनी मद्यनिर्मिती क्षेत्रात काम करते. तर मित्रांनो, ही होती मुंडे कुटुंबाच्या व्यवसायाची माहिती. तुमचं मुंडे कुटुंबियावर प्रेम असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.